राम राम मंडळी, पौष्टिक डाळीपासून सुकी भाजी बनवलेली, एनर्जीनी भरपूर अशी सुकी भाजी बनवली मी. पिठलं भाकरी आणि ही भाजी खायला एक नंबर. लोणच्याची फोड बघू शकता. एक चमचा तूप टाकलेला आहे, कोथिंबीर टाकली मी. चला मग साहित्य बघूया. एक वाटी मूग घेतले, एक वाटी मसुरीची डाळ घेतली, एक वाटी उडदाची डाळ घेतली, एक वाटी मुगाची डाळ घेतली. खमंग भाजून घेऊया मिडियम गॅसवरती. गॅस फास्ट नाही करायचा, कारण जळतात मग ते वास लागतो ना भाजीला, चांगलं नाही वाटत. तेल घेतलं एक पळी, जिरं आणि हिंग टाकले. छान असं तडतडलं पाहिजे. उडदाची डाळ टाकले एक चमचा छोटा होईल एवढा, कारण खायला दाताखाली छान लागते. एक वाटी शेंगदाणे घेतले, कारण पौष्टिक आहे ना भाजी आपली, एनर्जी भरपूर अशी पौष्टिक भाजी. छान परतून घेऊया. 2 मिरच्या टाकल्यात, कढीपत्ता टाकल्या, एक टमाटर टाकलाय. छान परतून घेऊया आपण हे. गॅस मी फास्टवरतीच केलं आहे. एक वाटीला 4 ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण मी पीठ मिक्सरमध्ये डाळ जेवढं हवी तेवढीच डाळ, एक वाटी डाळ वाटून घेतलेली आहे, त्याच्यामुळे एक वाटीचं 1.5 वाटी पीठ होऊ शकतं, त्याच्यामुळे 4 ग्लास मी पाणी टाकते. कारण तशी सुकी होते व्यवस्थित, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर. एक गाजर टाकले, एक बीट टाकले, पौष्टिक भाजी आहे आपली. कोथिंबीर टाकली. आता उकळी येऊ देऊया छान. चवीनुसार मीठ टाकूया. झाले, उकळी आलेली आपली, छान उकळलेली आहे भाजी, रंग बघू शकता. आता आपण हे डाळी वाटून घेतलेले आहेत, ते डाळ टाकूया. जाडच वाटून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची.
आता स्लो गॅस करून झाकून ठेवूया. 15 मिनटं लागतात. स्लो गॅसवरती ठेवायचं, काय हलवायची गरज नाही. झाकून ठेवली की नंतर बघू शकता छान अशी आपली भाजी झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. पिठलं भाकरी आणि ही भाजी, लोणच्याची फोड, आहा एक नंबर खायला. खाऊन बघा, हा पूर्ण अस्सल गावठी पदार्थ आहे. वरतून एक चमचा तूप टाकलेलं आहे, चवीनुसार कोथिंबीर. बनवून बघा, खायला एक नंबर भाजी लागते. तुम्ही ओलीही बनवू शकता. मला भाकरीसोबत खायची होती म्हणून मी सुकी बनवलेली आहे. बाकीच्या डाळी ठेवल्या त्याची मी आमटी बनवून नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. खायला एक नंबर, बनवून बघा. धन्यवाद.